केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात विकासाची कामे झाली. त्या विकासाच्या जोरावर जनतांनी पुन्हा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी विराजमान व्हावे यासाठी मतदान केले. 4 जूनच्या निकालात मोदी सरकार पुन्हा दिल्लीत येणार. महाराष्ट्रात लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात विजयी होतील असल्याचे वक्तव्य आमदार विक्रम काळे यांनी केले आहे. देशमुख पेट्रोल पंपावर आमदार विक्रम काळे यांचा भाजप प्रदेश कार्यकारी सदस्य धर्मराज देशमुख, भाजप नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार, जिल्हाध्यक्ष दिलीप धर्माधिकारी, अनुसूचित जाती मोर्चेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामराव भालेराव, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख साबेर, गटनेते बाबूराव लंगडे, शहराध्यक्ष योगेश हळदे, दिलीपराव हटेकर, सरचिटणीस अवधूत कदम, माजी नगरसेवक शिवराज जाधव, ॲडव्होकेट रोहित देशमुख, किशोर शहाणे, पप्पू देशमुख, विठ्ठल काकडे, संजय डुबे, महेश भुस्से, बालाजी कानोडे, साईनाथ नवले यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अनेक जिल्ह्यामध्ये मी आलेलो आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये मी चाललोय. मराठवाड्याचा शिक्षक आमदार या नात्यानं अनेक जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माझा प्रचाराच्या निमित्तानं संपर्क झालेला आहे.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, ardhapur, जिल्हा नांदेड.
सगळीकडे वातावरण अतिशय महायुतीला पोषक होतं.